अ, नमस्कार, मी Anish Khandagale. सध्या हे जे कंटेंट क्रिएटर्स आहेत आणि सो कॉल्ड जे रील्स बनवणारे आहेत, हल्ली हे लोक रीलवर फेमस होण्याकरता सातत्याने महापुरुषांचा अपमान करताना दिसत आहे. मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो, तो व्हिडिओ पाहून तुमची तळपायाची आग मस्तकात गेल्याशिवाय राहणार नाही. त्या व्हिडिओमध्ये एका व्यक्तीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जो स्टॅच्यू आहे त्याला चक्क त्याचा अंपायर म्हणून वापर केलेला आहे. मी व्हिडिओ दाखवतो, अगोदर तुम्ही तो व्हिडिओ पहा.
Big shout and given. No. Big shout and given. No hesitation.
आता ह्या ज्या व्हिडिओमध्ये या माणसाचं नाव जॅक जॅकिंग आहे. हा आपल्या भारत देशातला नसून हा भारताबाहेरील देशाचा आहे. आता तुम्हाला मी सांगू इच्छितो, हा भारतामध्ये जेव्हा जेव्हा I P एलच्या मॅचेस असतात त्या मॅचेसमध्ये हा कंटेंट्स बनवण्यासाठी हा भारतामध्ये येत असतो. म्हणजे तुमच्या चेन्नईमध्ये मॅच असेल चेन्नईमध्ये येतो, हैदराबादला असेल, मुंबईमध्ये असेल, म्हणजे संपूर्ण भारत देशामध्ये ज्या ज्या ठिकाणी मॅचेस होतात त्या मॅचेसचा हा तिकडे कंटेंट्स आणि ब्लॉग बनवण्याकरता येत असतो. असाच हा भारतामध्ये आला असताना याने चक्क आपल्या एका भारतीयाला सोबत घेऊन त्याने त्याच्यासोबत क्रिकेट खेळताना दाखवलंय आणि आउट झाला म्हणून चक्क पाठीमागे जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एवढा मोठा स्टॅच्यू आहे ज्याचं आत्ताच उद्घाटन झालेलं आहे आणि चक्क बाबासाहेबांना हा अंपायर म्हणून व्हिडिओमध्ये दाखवतो. मी याचा जाहीर निषेध करतो. सहा डिसेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी संपूर्ण जगभरातील लोक हे आपल्या महामानवाला मानवंदना देण्यासाठी हे चैत्यभूमीवरती येत असतात. आपण जर पाहिलं तर चौदा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असते. ही जयंती संपूर्ण जगभरामध्ये मोठ्या जल्लोषामध्ये साजरी केली जाते. आज बाहेरच्या देशातली लोक म्हणतात, बाहेरच्या देशातले सत्ताधारी सुद्धा म्हणतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा माणूस जर आमच्या देशामध्ये जन्म जन्मला असता तर आम्ही त्याला सूर्यासारखा पूजला असता. आणि हे असे नालायक कंटेंट क्रिएटर लोक आमच्या महामानवाच्या स्टॅच्यूच्या इथे उभं राहून त्यांचा अपमान करतात. मी त्यांचा जाहीर निषेध करतो. आज आपण जर पाहिलं तर आज रामदास आठवले साहेब हे समाजाचं प्रतिनिधित्व केंद्रामध्ये करतायत. आज ते केंद्रामध्ये मंत्री आहेत. रामदास आठवले साहेब, आपण या विषयावरती का नाही बोलत? म्हणजेच भारतामध्ये प्रत्येक कोणी पण येईल स्वतःला रील्सवरती फेमस होण्याकरता ब्लॉग बनवणार आणि सतत असे महापुरुषांचे हे लोक स्टॅच्यूवरती जाऊन अशा प्रकारचे अपमान करत असतील तर आपण शांत कसे बसू शकता? आपला सम-, आमचा समाज हा शांत बसणाऱ्यातला नाही आहे. आज आपल्या नवनिर्वाचित खासदार वर्षाताई गायकवाड या सुद्धा केंद्रामध्ये आहेत. मी आदरणीय वर्षाताईंना सुद्धा विनंती करतो, आज वर्षाताई समाजाचं प्रत्येक वेळेस नेतृत्व हे विधानसभेमध्ये करत आलेले आहेत, आज ते केंद्रात आहेत. मी वर्षाताईंना सुद्धा विनंती करतो की ताई, हा विषय हा छोटा नाही आहे.
ही गोष्ट सातत्याने वारंवार हे जे कंटेंट क्रिएटर आहेत यांच्याकडून होत आहे. या अगोदर सुद्धा तथागत भगवान गौतम बुद्धांच्या मूर्तीची विटंबना झाली होती. त्या दोन मुली अक्षरशः भगवान गौतम बुद्धांची मूर्ती हातात घेऊन नाचत होत्या. अजूनपर्यंत त्यांच्यावरती गुन्हे दाखल झालेले नाहीये. मला वाटतं त्याचं सुद्धा निवेदन हे स्थानिक पोलीस स्टेशनला दिलेलं आहे. मी विनंती करतो सर्वांना, हा विषय हल- हा विषय छोटा नाही आहे. या विषयामध्ये सर्व समाजाने लक्ष दिलं पाहिजे आणि या अशा कंटेंट क्रिएटरवरती कारवाई झाली पाहिजे. हा जो कंटेंट क्रिएटर आहे, मी सत्ताधाऱ्यांना विनंती करतो, हा जेव्हा पण भारत देशामध्ये येईल ह्याचा विजा रद्द झाला पाहिजे. याला भारतामध्ये विजा कधी मिळालाच नाही पाहिजे आणि केंद्राकडून सुद्धा याच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे, एवढी मी विनंती करतो. धन्यवाद. जय भीम.